आपली शाळा लाविते लळा जशी माऊली आपुल्या बाळा चला जाऊया शाळेला हसू नाचू गाऊनी शिकू आनंदे शाळा शिकू आनंदे शाळा चला मुलानो शाळेला हरया यारे मुलानो शा सला मुलानो यारे मुलानो शाळेना नवीन पुस्तक गुलाब पुष्प है करतो स्वागता सला मुलानो नो अरे यारे आला चिती सुट्टी संपली सुट्टी तभर पुर्ण मज्चा केली करमेना मज तुम्हा विनारे शाला बघा कशी हिर मुसली आला आपन आनंद जाला शाला बघा कशी सजनी रे मुलानो शाळेला अरे रे यारे मुलानो मुला यारे यारे मुलानो रे या बघा गुरुजन हे स्वागता ना संस्कारी शिंपण करते शाळा अकुल्या मुलावरे गुरुजनाची ज्ञान शिरो ये उभारी आटी पुस्तक खडू रुजवती अंतरी शिकूण घेऊ उंच भरारी आयुष्याला ना रे चला मुलानो शाळेला अरे अरे मुलानो शाळेला चला मुलानो शाळे